नमस्कार, मी संदीप पवार, महावितरण कार्यालय मेढा तसेच सोनगाव सबस्टेशन यांनी काल प्रसन्ना एक्सप्रेसने दिलेल्या बातमीची दखल घेऊन कुडाळ पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना लाईट पुरवठा अखंडित सुरू करून सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्न मार्गी लावल्याबद्दल प्रसन्ना एक्सप्रेस तसेच महावितरण कार्यालय मेढा व सोनगाव सबस्टेशन यांचे सर्व शेतकऱ्यांच्या व कुडाळ ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि अशी इथून पुढे अशीच सहकार्याची भूमिका आम्हाला द्यावी हीच विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी नितीन मोरे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कालच आपण जावली तालुक्यातील कुडाळ येथे आठ ते दहा दिवस मोठ्या प्रमाणावर लाईटचा प्रॉब्लेम होता. तो प्रॉब्लेम महावितरण कंपनीनं चे अधिकारी व त्यांचे सहकारी यांनी आमच्या बातमीची दखल घेत लगेच हे केला. साधारण पंचवीस ते तीस डेप्या या लाईट अभावी बंद होत्या. एका डेपीवर साधारण वीस ते पंचवीस जणांचं कनेक्शन असतं. अशा पंचवीस डेप्यांचा विषय महावितरणनं काल सुरळीतपणे काम करून सुरळीतपणे पार पाडला. तसेच आमचे सहकारी प्रसन्न एक्सप्रेसचं त्यांचंसुद्धा या माध्यमातून आभार व्यक्त करतो. महावितरण कर्मचाऱ्यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो की बळीराजाला चांगल्या पद्धतीची साथ दिली त्यांनी. अशाच पद्धतीची साथ आम्हाला कायमस्वरूपी राहावी अशीच इच्छा कुडाळच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि कुडाळच्या शेतकऱ्यांच्या पंचक्रोशीच्या वतीनं मी तुमच्यासमोर व्यक्त करत आहे.